शेतकऱ्यांचे पाच दिवसापासून उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांचे पैसे थकल्याने शेतकऱ्यांनी हा उपोषणाचा मार्ग अवलंबला, तर शेतकऱ्यांचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पणन संचालकाकडून आलेल्या पत्रामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याने चारशे सहा शेतकऱ्यांची फसवणूक केली. शेतकऱ्यांनी कांद्याचे पैसे द्यावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन करत मार्केट बंद पाडले. यानंतर आमदार बोरनारे यांनी मध्यस्थी करत चाळीस दिवसांचा कालावधी मागितला. मात्र या कालावधीत पणन संचालकांची परवानगी मिळवण्यात बाजार समितीला यश आले नाही. मात्र या काळात बाजार समितीने काही शेतकऱ्यांना जामीनदार व संबंधित व्यापाऱ्याचा गाळ्याचा लिलाव करून जमा झालेले पैसे वाटले. मात्र उर्वरित पैशाचं काय? यामुळे शेतकऱ्यांनी मुदत संपल्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयासमोर गर्दी केली. मात्र एकही जबाबदार संचालक व कर्मचारी उपस्थित नसल्याने शेतकऱ्यांनी अखेर दुपारी उपोषणाचा मार्ग अवलंबला. बाजार समितीकडून प्रस्ताव पाठवण्यात आला असून यावर पणन मंत्रालयाकडून प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांचे पैसे देईल अशी भूमिका कृषी उत्पन्न बाजार समितीकडून घेण्यात आली. यानंतर उपोषणाच्या पाचव्या दिवशी शेतकरी नेते धनंजय धोंडे यांनी उपोषणस्थळी भेट दिली. ऐन सणाच्या दिवशी शेतकऱ्यांचे उपोषण सुरू असून त्यांनी याबाबत मुख्यमंत्री यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधत याबाबत माहिती दिली. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पणन संचालक रसाळ यांच्याशी संपर्क साधत गांभीर्याने प्रकरण प्रकरण बघून तातडीने यावर निर्णय घेण्याचे निर्देश दिले. यानंतर सायंकाळी पणन संचालक यांच्याकडून ईमेलद्वारे वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडून शेतकऱ्यांच्या या समस्येवर आपल्या स्तरावर निर्णय घेऊन प्रकरण निकाली काढावे असे कळवले. तर पणन संचालकाकडून आलेल्या या पत्रामुळे शेतकऱ्यांना पैसे देण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. याबाबत जिल्हा उपनिबंधक यांनाही शेतकऱ्यांना पैसे देण्याबाबत योग्य आदेशित करावे असे निर्देश या पत्रात देण्यात आले आहे. आता कृषी उत्पन्न बाजार समितीकडून शेतकऱ्यांचे पैसे देण्याचा मार्ग मोकळा झाला असून लवकरच शेतकऱ्यांना पैसे मिळतील असा विश्वास आंदोलकांनी व्यक्त केला आहे. पणन संचालकांचं जे पत्र आलं आहे, यानंतर आता तुम्ही उपोषणकर्त्यांची काय भूमिका ठरली आहे?
पणन संचालकाचं जे पत्र आलेलं आहे ते निश्चित स्वरूपात शेतकऱ्यासाठी एक अ, आशेचं किरण आहे. पणन संचालकांनी अ, उपनिबंधक सहकार संस्था संभाजीनगर म्हणजे डी डी आर साहेबाला एक अ, पत्र लिहिलेलं आहे. सांगितलं आहे शेतकरी हिताचा, शेतकऱ्याला कुठे अडचण येणार नाही असा निर्णय घ्या. आम्हाला डी डी आर साहेबाकडून आशा आहे डी डी आर साहेबसुद्धा तसंच पॉझिटिव्ह पत्र देतील. त्यानंतर डी डी आर साहेबाचं पत्र आल्यानंतर संचालक मंडळसुद्धा पॉझिटिव्ह निर्णय घेईल. परंतु हा निर्णय होऊस तर शेतकऱ्याच्या पॉझिटिव्ह निर्णय, शेतकऱ्याची यादी फायनल होऊन, अमाऊंट फायनल होऊन जेव्हा चेक वाटप होईल त्याचनंतर आम्ही या ठिकाणून उपोषण वापस घेणार आहे. परंतु या प्रक्रियेमध्ये ज्यांनी ज्यांनी पणन संचालकाचं पत्र देण्यासाठी प्रयत्न केले, प्रामाणिक प्रयत्न केले, असे सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि पुढची कारवाईसुद्धा संचालक मंडळ असेल, सर्व तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, शेतकरी नेते असतील, हे लगेच लवकरात लवकर करतील. परत एकदा मी शेतकऱ्याच्या वतीने प्रयत्न केले त्यांना पण आणि सर्व या घटकातील सर्व लोकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो.